फक्त ही दोन कामे करा. खूप प्रयत्न करूनही, मेहनत करूनही मनासारखे फळ भेटत नाही आणि यामध्ये कुठेतरी आपल्या चुका होत असतात. आपण अशा काही चुका करतो त्यामुळे आपल्याला घरामध्ये बरकत येत नाही. कारण श्रीमंत लोक अशा चुका त्यांच्याकडून होऊ देत नाहीत. श्रीमंत लोक त्यांना जर वेळ नसेल तर ती कामे दुसऱ्याकडून करून घेतात, परंतु अशी कामे चुकवीत नाहीत. त्यामुळे घरामध्ये बरकत होण्यासाठी ही दोन कामे नक्की करा. अनेकदा महिलांना गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे मोठा अर्थ धरलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतःसोबत दारिद्र्यता आणि गरिबी घरात आणतात आणि जर तुम्ही ही या गोष्टीकडे दुर्लक्ष देत नसाल आणि या गोष्टी करत असाल तर तुमच्या घरातील गरिबी कधीच दूर होणार नाही. जसे चांगले कामे करणाऱ्या व्यक्तीला चांगले फळ मिळते, तसेच वाईट सवयी असतात त्या त्या केल्यामुळे आपल्याला नेहमीच वा वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात. अशा कोणत्या सवयी आहेत त्या वडीलधाऱ्या मंडळी ही करू नका असे सांगतात आणि ज्या आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्यता आणतात, त्यामुळे आपले जीवन यशस्वी होत नाही. तर चला जाणून घेऊया अशा कोणत्या आहेत या सवयी. पण तो या अगोदर जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. टिप्स नंबर एक, तुम्ही कधीही स्वयंपाक करत असताना अस्वच्छ भांडी खूप वेळ तसेच ठेवू नये. जेवण झाल्यानंतर लगेचच भांडी धुवून त्याच्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तशीच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. त्यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम तुमच्या घरावर होतो. तसेच जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर लगेच भांडी स्वयंपाक घरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवा. ताटात हात धुवू तुमची आर्थिक स्थितीही कमकुवत होऊ लागते. टिप्स नंबर दोन. आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काहीही कामे करू लागतात. टीव्ही पाहत असतानाच पलंगावर जेवण करू लागतात. पण ही अत्यंत वाईट सवय आहे. त्यामुळे घरातील लक्ष्मी नाराज होते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवणे करणे टाळावे असे सांगितले आहे. वास्तु वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जे जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला देखील अस्वच्छता होते आणि घरातील सुख शांती बिघडते. अनेकदा आळसामुळे किंवा आपल्याला सवयीमुळे काही स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच स्वच्छता ठेवतात. त्यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरभर पसरते. अशा घरात काहीही धनसंपत्तीची वाढ होत नाही. शास्त्रानुसार पुराणानुसार झोपेचे वेळापत्रक निश्चित केले आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपत असतात. ते खूप अशुभ मानले गेले आहे. त्यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होते. त्या व्यक्तीचं घर सोडून जातात. गोधूली वेळ ही पूजेसाठी उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपत तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर अस्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. नकारात्मक ऊर्जा परिणाम तुमच्या नशिबावर होत. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्यता येते. टिप्स नंबर चार. दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असे केल्यामुळे तुमच्या घराची प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात धूळ साचू देऊ नका. असे केल्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्य तयार होते. मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियम यांना खूपच महत्त्व दिले गेले आहे. पण जरी तुम्ही पूजा उपवास करत नाही तर त्यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होतात. त्या ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकते आणि गरिबीला सामोरं जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायण यांचा अपमान होतो. असे मानले जाते की असं केल्यामुळे माता लक्ष्मी देखील नाराज होते आणि हे त्यांना अपमानासारखे असते. त्यामुळे तुम्हाला पैशाची अडचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लावू नये, हे अशुभ मानले जाते. चंदन घासल्यानंतर आधी एखाद्या पात्रावर ठेवा आणि नंतर तो देवाला अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजा घर कधीही रिकामे ठेवू नका. देवीची मूर्ती आणि फोटोवर एखादे कपडा टाका आणि पूजा घरात दरवाजावर पडदा लावा, त्यामुळे मूर्ती दोष होणार नाही. टिप्स नंबर पाच, शास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुतल्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारत असल्याचे पाहिले गेले आहे. वा वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्यास कठोर मनाई करण्यात आली आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे जो कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर झाडू मारतो, माता लक्ष्मी त्यांच्यावर रुष्ट होतात आणि वास्तू वास्तुदेवसुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुशास्त्र निर्माण करतात. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेट दरवाजा नेहमी बंद ठेवला पाहिजे.